नमस्कार, मी सौ वैजयंती विकास गहुकर, योगा टीचर व कवयित्री, आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. त्याचे शीर्षक आहे पहिले पाऊल. आपल्या जीवनामध्ये आपण कोणत्याही गोष्टीची सुरुवात जेव्हा करतो तेव्हा आपल्याला तो आत्मविश्वास नसतो. ते पहिले पाऊल आपलं अडखळत पडते. पण ज्यानंतर आपल्याला तो सराव होत जातो किंवा आपण त्या गोष्टीची वारंवार प्रचिती घेतो तेव्हा आपले जे अनुभव आहे ते आपल्याला समोर नेतात आणि आपण त्या गोष्टीमध्ये परिपक्व होत जातो. जीवनात प्रत्येक क्षण किंवा प्रत्येक गोष्ट ही आपल्याला काहीतरी शिकवून जाते. ते पहिले पाऊल आपल्या गुरुच्या स्थानी असते. त्यानंतर आपण आपले प्रत्येक पाऊल हे आत्मविश्वासाने समोर टाकत जातो. त्यावरच मी ही कविता केलेली आहे. तर मी आपली ही कविता आपल्यासमोर सादर करते. पहिले पाऊल पडता चुकीचे, चुकते जीवनाचे गणित. पहिले पाऊल पडता चुकीचे, चुकते जीवनाचे गणित. शून्यापासून करावी सुरुवात, यात जीवनाचे फलित. शून्यापासून करावी सुरुवात, यात जीवनाचे फलित. पहिले पाऊल हे आधारस्तंभ जीवनाचा. पहिले पाऊल हे आधारस्तंभ जीवनाचा. पहिला पडतो अडखळत, दुसरा आत्मविश्वासाचा. पहिला पडतो अडखळत, दुसरा आत्मविश्वासाचा. पहिले पाऊल हे आहे गुरुच्या स्थानी. पहिले पाऊल हे आहे गुरुच्या स्थानी. शिकवीन जातो धडा, अनुभव येतो मनी. शिकवून जातो धडा, अनुभव येतो मनी. पहिल्या पाऊलानंतर दुसरे तिसरे पडते वरचेवरी. पहिल्या पाऊलानंतर दुसरे तिसरे पडती वरचेवरी. कळत न कळत घेऊन जाईल कधी मृत्यूच्या दारी. कळत न कळत घेऊन जाईल कधी मृत्यूच्या दारी, कधी मृत्यूच्या दारी. नमस्कार.